सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही आणि वटपौर्णिमा यंदा कोणकोणते शुभ रंग आहेत याचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनेलवरला सबस्क्राईब करा. यावर्षी 2025ला वटपौर्णिमा दिनांक 10 जून 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. हा सण नवरा बायकोच्या नात्यामधील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी पती पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे वटपौर्णिमेचे व्रत करते, वडाची पूजा करते. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्मासाठी तोच पती मिळावा यासाठी केले जाणारे व्रत आहे. आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळावे, पुढच्या 7 जन्मासाठी आपल्याला हाच पती मिळावा अशी धारणा आहे. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य हे अखंड असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जळी व्रत करतात. पूर्वीच्या स्त्रिया त्रिरात्री व्रत करायच्या, म्हणजे 3 दिवस हे व्रत करायच्या. स्त्रिया फक्त पौर्णिमेच्या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि एकदा का पूजा झाली की नंतर उपवास सोडतात. अशा प्रकारे वटपौर्णिमेचा सण खूप मोठा महत्त्व आहे. त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असतो, ही पूजा करत असतो. त्यामुळे हा सण खरं तर सौभाग्यकारक मानला तरी चालेल. आणि त्या स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी घालू नये, कारण हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे वेगळे आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला वेगळीच ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ म्हणजे लहरी किंवा मूड ठरतो, आपल्या मनाला उत्तेजित करतो. हा रंग दुसरा तिसरा नसून स्वतःचे वेगळेपण असते. प्रत्येकाला स्वतःचे एक अस्तित्व असते. प्रत्येक रंगाला एक विशिष्ट अर्थ असतो. रंगाचे अस्तित्व आणि त्याचा अर्थ यामुळे वातावरणाची निर्मिती होते. त्यामुळे जीवनात रंगांचे महत्त्व शब्दात मांडणे खूप अशक्य आहे, कारण मन आणि रंग यांचे नातेच काही वेगळे आहे. त्यामुळे मानवी जीवनात रंगाचे महत्त्व खूप आहे.
यामधील पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा देवीचा प्रतीक आहे. सौभाग्याचे लेणे सुद्धा मानले जाते. त्यामुळे नवरी लग्नाच्या वेळी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते किंवा चुडा घालते. नवऱ्याच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसेच त्यामुळे जोडप्यांचे वैवाहिक आयुष्यही सकारात्मक, प्रेमळ, समृद्ध होते. सकाळच्या वेळी किंवा ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते, मन ताजे तवाने होते. कारण ह्या रंगात रिफ्रेशन आहे. ज्या महिला विवाहित असतात त्यांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. त्यामुळे पतीच्या कामामध्ये त्याची प्रगती होते आणि आयुष्यातही वाढत जाते. असे मानले जाते की हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा त्याला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपण सुद्धा देवीची ओटी भरताना शक्यतो हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस, हिरव्या रंगाचे साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या वापरतो. आपल्याला समजणे जसं शक्य आहे तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी आपण नेसू शकतो. त्यानंतर हिरवा रंग आहे. त्यानंतरचा दुसरा रंग आहे पिवळ्या रंगाच्या कपड्यात पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मंगल कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेतही पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात. तो प्रकाश देखील दर्शवतो. त्याचबरोबर पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. जी हळद असते ती सुद्धा पिवळ्या रंगाची असते आणि हळदीला जेवढे महत्त्व आपण हिंदू धर्मात दिले जाते तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे खरंच
तू
तिकडे आहे बघ सोनू. जर तुम्हाला शक्य झाले तर वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी अवश्य नेसा. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि भगवान विष्णूसुद्धा पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जिथे विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी निवास करते. त्यामुळे तुम्ही जरी पिवळ्या रंगाची साडी नेसून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली तर सुद्धा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी आपण नेसू शकता किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची नसेल तर लाल रंगाची साडी पण नेसू शकता, कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंगाला खूप शुभ मानले जाते.
आपण रोजची पूजा मांडणी करतो त्यावेळी शक्यतो लाल रंगाचे वस्त्र वापरतो, कारण सर्व देवांना लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यातल्या त्यात माता लक्ष्मीला लाल रंग खूप आवडतो. गणपती बाप्पांना माता लक्ष्मी लाल रंगाची फुले अतिशय आवडतात व सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते. सौभाग्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यातील कुंकवाचा रंग लाल असतो, त्यामुळे लाल रंग तेवढेच जास्त महत्त्व आहे. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे लाल रंग घातल्यामुळे सुद्धा तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. त्याचबरोबर लाल रंग हा प्रेमाचा सुद्धा प्रतीक आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी सुद्धा वटपौर्णिमेला नेसू शकता. आता आपण साडीचे रंग पाहतो, पण लक्षात ठेवा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला साडी नेसताना शक्य झाले तर त्यातल्या त्यात ती काठपदराची, मग तुम्ही पैठणी असो किंवा शालू शक्यतो नेसा, कारण अशी काठपदराची किंवा नवरीची साडी नेसावी जास्त महत्त्व दिले जाते. नऊवारी काठपदराची साडी नेसायची आहे, मग त्यामध्ये तुम्ही तुमच्या पतीला जी आवडते ती रंग आवडतो त्याच रंगाची साडी घालू शकता. पण काही रंग आपल्याला टाळायचे आहे. शक्यतो तुम्ही साडीचा रंगसुद्धा या दिवशी या रंगाच्या साड्या नेसू शकत नाही. सूर्यास्ताचा रंग केशरी आहे. केशरी रंग हा त्याग व सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपला रामकृष्ण अर्जुन यांच्या रथाचा ध्वज केशरी होता, त्यामुळे केशरी रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. केशरी रंग देवीचे प्रतीक प्रतिनिधित्व करते. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे केशरी रंगाची साडी तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेत अग्नी खूप महत्त्वाचा आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. लाल, पिवळा, भगवा रंग या दिवशी तुम्ही घालू शकता. स्त्री वर्गात आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग आवडतो. हा रंग प्रेमाचे प्रतीक आहे, आनंदाचे प्रतीक आहे. हा रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. गुलाबी रंग परिधान केल्यामुळे आपले मनही प्रसन्न होते, एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान मिळते आणि आपले मन शांत राहते. त्यामुळे गुलाबी रंग एक वेगळीच आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साड्या परिधान करू शकता, कारण हे अतिशय शुभ रंग आहेत. आपण त्याचबरोबर चिंतामणी कलर, जांभळा कलर, राणी कलर, पोपटी कलर, क्रीम कलर किंवा चॉकलेटी मरून कलर अशा रंगाच्या साड्या नेसू शकता. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी या सणाला कोणत्या साड्या नेसायच्या नाही, तर वटपौर्णिमेच्या दिवशी शक्यतो निळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाहीत, कारण हा सण सौभाग्यकारक आहे. काळे पांढरे कपडे घालून पूजा करणे अशुभ मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकच देवकार्यात किंवा शुभ कार्यात काळा रंग वापरत नाही, त्यामुळे शक्यतो काळा, निळा, पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसू नका. तसेच वटपौर्णिमेला सुंदर साडी सोबतच साज शृंगार करणे देखील खूप शुभ मानले जाते. मग तुम्ही हातात काचेच्या बांगड्या घाला, केसामध्ये सुवासिक फुलाचा गजरा, नाकात नथ, कपाळावर कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आवडीनुसार तुम्ही शृंगार करायचा आहे. त्यामुळे सध्याच्या फॅशननुसारच्या युगात तुम्ही बांगड्या तर घालताच, पण बरेच जण एक एक तरी हातात बांगडीही असणे गरजेचेच आहे. बांगडी किंवा कडा घातलाच पाहिजे, कारण 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश आहे. सुवासिनीच्या महिलांच्या हातात हिरव्या बांगड्या असल्याच पाहिजेत. काचेच्या बांगड्या घातल्याने शुभ ऊर्जा निर्माण होते. त्या म्हणूनच प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या किंवा पिचकलेल्या बांगड्या हातात अजिबात घालू नका. हिंदू धर्मशास्त्रात काचेच्या हिरव्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे, कारण हिरवा रंग शुभ सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. हिरवा रंग घातल्यामुळे घरात सौभाग्यामध्ये वाढ होते, पतीच्या कामात प्रगती होते. तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. बांगड्या घालताना एक एक हातात 6 तर दुसऱ्या हातात एक बांगडी जास्त घाला, म्हणजे 7 घाला. मी फक्त उदाहरण दिले आहे, 7 पैकी जास्त किंवा कमी घालू शकता, पण एका हातामध्ये एक बांगडी आपल्याला जास्तीची घालायची आहे. बांगड्या घालण्याचे नियम आहेत. बघा, आपण कासाराकडे जी बांगडी भरण्यासाठी जातो तेव्हा कासाराला अशा पद्धतीने बांगड्या घालतात. खरं सांगायचे झाले तर विवाहित स्त्रियांनी आपला हातसुद्धा रिकामा करायचा नसतो. आधी बांगड्या भरल्या गेल्यानंतरच हातातील बांगड्या फोडतात. आपण आपला पूर्ण हात रिकामा करून किंवा कधीच भरायचा नाही. पूर्वीपासून चालत आलेले आत्तापर्यंत सगळ्यांना स्त्रियांना एवढेच सांगणे आहे की त्यातील एक एक बांगडी जास्त घालण्याचा प्रयत्न करावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी वटपौर्णिमेसाठी आपल्याला कोणत्या शुभ रंगाची साडी घालायची, कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही व कोणत्या बांगड्या घालायच्या, कोणत्या नाही घालायच्या सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.